बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी. पोलिसांचं करायचं काय? पोलिसांचं करायचं काय? आणि या पोलिसांचं करायचं काय? जय भीम, जय भीम, जय संविधान, संविधानाचा, संविधानाचा. मी तुमच्यापुढे भाषण करणार नाही. मला पोलीस प्रशासनाचा आणि ज्यांनी दहा तारखेला साडेचार वाजता साडेपाच वाजता बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आपली जी संविधानाची प्रत ठेवली होती त्या व्यक्तीनं मोडतोड केल्यानंतर प्रशासनानं त्या व्यक्तीला एक त्याचं जे माध्यफिरू हे जे नाव आणलं ते माध्यफिरू नाव आणणाऱ्या शासनाचा, पोलीस प्रशासनाचा आपल्याला सर्वांना धिक्कार करायचा आहे. दहा तारखेला इथं हिंदू समाजाचा मोर्चा झाला आणि भाजपचा नारा होता कटेंगे तो बटेंगे, हे त्या मोर्चामध्ये होर्डिंग होते. मला परभणीच्या आर एस एसच्या लोकांना सांगायचंय, मनुवादी लोकांना सांगायचंय, आमचं आंदोलन एकदम शिस्तीमध्ये अकरा वाजता अकरा तारखेला बारा वाजेपर्यंत सुरू होतं. बारा वाजल्याच्या नंतर या आंदोलनाला गालबोट लावण्याचं काम जर कोणी केलं असेल, मंदिरावर तर पोरगे, ए मंदिरावर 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 कोण आहे? पोलीस प्रशासन. हा, शांत बसा, शांत बसा. बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. आपल्याला आंदोलन शांततेत घ्यायचंय. तथागत भगवान गौतम बुद्धाने सांगितलं आपल्याला अहिंसेच्या आणि शांततेच्या मार्गाने चालायचंय. माझ्या माता भगिनींना विनंती आहे, आपण खाली बसा, खाली बसा सर्व, काही झालेलं नाही. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, संविधानाचा. आपल्याला ज्या अकरा तारखेला आपलं बारा बारा वाजेपर्यंत सर्व खाली बसा, खाली बसा, माझ्या माता भगिनी सर्व. आपलं आंदोलन अकरा तारखेला बारा वाजेपर्यंत शांततेमध्ये सुरू होतं आणि त्या आंदोलनामध्ये ज्यांनी डोळ्याला पट्ट्या बांधल्या होत्या आणि जे रुमाल घालून तोंडा आंदोलनामध्ये घुसले होते ते भीम सैनिक नव्हते, ते पोलीसची हरामांची अवलाद होती, त्यांचे गांडू लोक मधामध्ये घुसले होते, त्यामुळे या आंदोलनाला हातभार लागलेला आहे. मला सांगायचं मित्रांनो, माझ्या उपासकांना, माझ्या माता भगिनींना सांगायचंय, ज्यावेळेस परभणी कडकडीत बंद होता, बंद असल्यानंतर त्या भाडगाव पोलीसवाल्यांनी एफ I R मध्ये लिहिलंय की करोडोचं नुकसान झालंय. आमच्या बौद्ध सैनिकांनी कसल्याही प्रकारची तोडफोड केली नाही. जे तोडफोड करणारे अधिक-, अधिकारी आहेत ते पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत. एकाही व्यापाऱ्याचं नुकसान आपण केलेलं नाही, कारण ऑलरेडी सर्व व्यापारपेठ बंद होती. आमच्या कोणी बोर्ड वगैरे नुकसान झालं असेल तर दहा वीस लाख रुपयाचं झालं असेल तर त्याचं सर्व नुकसान भरपाई करण्याची जिम्मेदारी सर्व आम्ही आणले. ते भीमराव हत्तीअंबीरे असतील, विजय वाघोडे असतील, सर्व परभणी समाजाचे लोक असतील, आम्ही त्या व्यापाऱ्याला देऊन टाकू. पण आमच्या समाजाला बदनाम करण्याचं काम तुम्ही अजिबात करायचं नाही. हे माते फिरू म्हणून आपलं आंदोलन वेगळ्या बाजूने नेण्याचं काम त्या प्रशासनानं, पोलिसनं आणि इथं जे लोकप्रतिनिधी आहेत भाजपचे आणि जे निवडून आलेले आहेत त्यांनी हे कारस्थान करून आपल्या घरामध्ये आपल्याला जे रात्री बारा वाजता दोन दोन वाजता भीमनगरमध्ये बारा वाजता रात्री गाडी येते आणि कोम्बिंग ऑपरेशन करतात. आमचे हे भीम सैनिक योद्धे आहेत, रस्त्यावर लढाई लढणारे आहेत. तुम्हाला पोलीसवाले हो, आमच्या घरामध्ये यायची गरज नाही. तुम्ही जसे आमच्या घरामध्ये आलात, जसं आमचा सूर्यवंशीचा तुम्ही खून केलाय, तर तुम्ही जर अटक झाली नाही त्यांना, त्यांना पीसीआर झाला नाही पोलीसवाल्यांना, जर ते आतमध्ये नाही गेले जेलमध्ये तर हे आंदोलन थांबणार नाही. हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचंय. तुमचा जोपर्यंत पोलीसवाले कॉन्स्टेबलला अधिकाऱ्याला कस्टडी होणार नाही, जोपर्यंत त्यांना पीसीआर होणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. आमच्या माता भगिनीला मारता, आमच्या जी माता, आमची जी बौद्ध अनुयायी जी मानवत्या आई आमची आज ऍडमिट आहे. पोलीसवाल्याने तिला एकदम क्रूररीतीनं पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर त्याला सांगतात, तू व्हिडिओ करते का, तू आंदोलनात येते का, तू दहशत करते का. मला त्या पोलीसवाल्याला, त्या नवा मोठा पोलीस स्टेशनच्या पी आयला आणि त्याच्यासोबत असणाऱ्या कॉन्स्टेबलाला ते ऐकत असताल तर तुम्ही शूटिंग करा. तुमच्यावर जर तीनशे दोनचा गुन्हा दाखल नाही झाला आणि तुमचा पोलीसने जर पीसीआर नाही काढला तर हे आंदोलन थांबणार नाही, हे सुद्धा मला तुम्हाला सांगायचंय. आणि पोलीसवाल्यानं पोलीसवाल्याला रवी भाऊन सांगितलं की यांच्याकडे गोळ्या, रविवार मला तुम्हाला सांगायचंय, माझा हे भीमसैनिक जे आहे, एक एक भीमसैनिक शंभर शंभर गोळ्याला आडवा करणारा हा भीमसैनिक आहे. आणि माझ्या माता भगिनी जे आहेत त्या दोन दोनशे गोळ्याला आडव्या करणारे आहेत. या भाडव्यांनी रात्री कोंब कोम्बिंग ऑपरेशन परभणी शहरामध्ये सुरू केलं, पण माझे भीमसैनिक सर्व अलर्ट होते. यांची यंत्रणा पाहून आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली, संविधान लिहिली, त्या संविधानाला मानणारे आम्ही आहोत. आम्ही कायदा कधी हातामध्ये घेत नाहीत. पण बडवे हो पोलीस हो, तुम्ही तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. बाबासाहेबांच्या संविधानामुळे तुम्ही नोकरीला लागलात, तुमची पगार बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आहे. तुमचं काम आहे संविधानाला वाचवायचं. जो कोणी मातेगुरु म्हणता तुम्ही, तो मातेगुरु नाही, त्याच्याकडे पंचवीस एकरची जमीन आहे, तो जातीवंत आम्हाला मराठा समाजाचा आहे, त्याचा आपल्याला जाहीर निषेध करायचा आहे. आणि त्या मातेगुरु म्हणणाऱ्या पोलीस प्रशासनाचा सुद्धा आम्हाला जाहीर निषेध करायचा आहे. व्यापाऱ्याचं काही नुकसान झालं नाही, व्यापाऱ्याच्या गोष्टीवर मला यायचंय. व्यापाऱ्याचं स्वखुशीनं व्यापारी बंद केला होता, पण व्यापाऱ्याला कोणी भडकावलंय? परभणीचे जे लोकप्रतिनिधी होता आपला उमेदवार आणि वसंत रोडचा एक मराठा समाजाचा अनुयायी, त्या दोघांनी कलेक्टर ऑफिसमध्ये नेऊन व्यापाऱ्याला आपल्या विरोधामध्ये भडकाऊ भाषण केले. त्या भडकाऊ भाषण करणाऱ्याला मी सुद्धा सांगतो, तुला घराच्या बाहेर आम्ही आलास तर तुझ्या गांडीवर लाथा मारल्याशिवाय मी राहणार नाही, ते सुद्धा तुम्हाला मला इथं सांगायचंय. ही ही जात आहे आमची बाबासाहेब आंबेडकरांच्या अवलादीची. आमचं रक्त जरी काढलं तर निळं रक्त आहे आमच्या रक्तामध्ये, निळं बाबासाहेब आंबेडकर दिसतील, हे सुद्धा तुम्हाला मला इथं सांगायचंय. रविभाऊने सांगितलं की आपल्या या आंदोलनामध्ये सर्व समाजाचे लोक आहेत. तुम्ही पाहिलं असाल, आपला वडार समाज असतील, मुस्लिम समाज असतील, धनगर समाज असतील, माता समाज असतील, जे संविधानाला मानणारे सर्वच लोक आपल्या सोबत आहेत. पण आपल्या आंदोलनाला जर कोणी गालबोट करीत असेल तर इथले आर एस एसचे मिलीभगत आणि त्यांच्यासोबत भेटलेले हे पोलीसवाले आपलं आंदोलन दडपण्याचं काम करत आहेत. आपलं आंदोलन ते मातेफुरीच्या नावाने घेऊन काही झालं नाही अशी वनवा आपल्या करत आहेत महाराष्ट्रामध्ये. पण मला तुम्हाला मुद्दा मुद्दा सांगायचं आहे की आपण परभणीमध्ये ज्यावेळेस आंदोलन सुरू केलं, मला अभिमानाने सांगायचं आपल्या दलित नेत्याचं रामदास आठवले असतील, जोगेंद्र कवाडे सर असतील, प्रकाश आंबेडकर साहेब असतील, आनंदराज आंबेडकर साहेब असतील, नितीन राऊत साहेब असतील, वर्षाताई गायकवाड असतील, चंद्रशेखर आझाद असतील, हे सर्वजण ताकदीनं आपल्याला दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत आपल्या सोबत होते. आणि ह्या मादरचोद पोलीस वाल्याचं कोम्बिंग ऑपरेशन कोणी थांबलं असेल ते सर्व माझे विजय वाघुडे, भीमराव हत्तीअंबिरे असतील आणि रवी सोनकांबळे असतील, सर्व परभणी शहराचे तरुण नेत्यामुळे आपलं हे कोम्बिंग ऑपरेशन थांबलंय. येणाऱ्या काळामध्ये जर हे पोलीसवाले यांची अटक झाली नाही, यांना पी सी आर नाही झाला, त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल जर नाही झाला तर हे आंदोलन मागे हटणार नाही, हे सुद्धा मला पोलीस प्रशासनाला सांगायचंय. आता येत्या वेळेस आपली जी बॉडी होती जालन्याच्या बॉर्डरवर अडवली, त्याची अंत्यविधी आपल्याला परभणीत करायचा आहे. या हे माग याच्या मागं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहे देवेंद्र फडणवीस, त्याचा सुद्धा आपल्याला निषेध करायचा आहे. त्यांनी सकाळी सांगितलं आपल्या प्रेसमध्ये की ज्यांनी तोडफोड केली त्याला आपण कारवाई करणार आहोत. पण मी गांडू मुख्यमंत्र्याला सांगतो, पोलीस आल्यावर कधी कारवाई तू करणार आहे? पोलीस वाल्यांवर तू कधी कारवाई करणार आहे? तू गृहमंत्री आहेस. गृहमंत्र्याचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो. त्याने विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आज सांगितलं की ज्यांनी मोडतोड केली आम्ही त्याच्यावर काही कारवाई करतो. पोलीसवाले आमच्या नगरात घुसलेत, आमच्या ऑटो फोडतात, तो त्यांच्यावर कधी कारवाई करणार आहेस हे सुद्धा तुला इथं सांगावं लागेल. उद्या विधानभवनामध्ये सुद्धा आता नितीन राऊत साहेब बोलले, सर्व आंदोलन विधानभवनामध्ये होणार आहे. पण हे जे पोलीसवाले रात्री आपल्या घरामध्ये घुसले होते त्यांना अटक झाल्याशिवाय त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल नाही झाला तर आपलं आंदोलन मागं हटणार नाही. रोज इथं आपलं आंदोलन नगरा नगरामध्ये येऊन करणार आहोत विजय वाघोडे आणि गौरव हत्तीअंबिरे साहेबांसमोर. आणि मला तुम्हाला नम्रपणे सांगायचंय, कालपासून माझे युवा वर्ग, माझे तरुण वर्ग, सर्वजण आपल्या शहरामधले आकाश लाडे असतील, राहुल साळे असतील, अर्जुन पंडित असतील, विश्वजित वाघमारे असेल, आशिष वाघोडे असेल, मिलिंद घुसे असेल, सर्वांना आपण शांतता राहण्यासाठी सर्व सर्व शांतता घेतली. कालपासून आपण बाबासाहेब आंबेडकरांचे आले आहोत. तथागत भगवान गौतम बुद्धांनी आपल्याला सांगितलं होतं की आपण शांततेच्या मार्गाने चालायचं, शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचंय. आपली ती आता आपला बांधवाची प्रत आपल्याकडे येणार आहे आणि आल्यानंतर ती बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी आपण ठेवल्यानंतर तिथं वंदना घेऊन आपण तिला स्मशानभूमीमध्ये त्यांची अंत्ययात्रा करणार आहोत. पण त्यावेळेस मला ह्या परभणीतल्या गांडू पोलीसवाल्याला आणि सर्व परभणी शहरातील लोकांना दाखवायचं, हे शिस्तीमध्ये माझे भीम सैनिक आहेत, हे तथागत भगवान गौतम बुद्ध. आम्ही अहिंसेच्या मार्गाने जातो. बाबासाहेबांची घटना वाचवण्याचं काम आमचं आहे. आम्ही शहरामध्ये कसल्याही प्रकारचा गालबोट करणार नाही, हे सुद्धा मला त्यांना सांगायचं. तुम्ही एकदा हात वरून करून सांगा, आपण शांततेत येणार आहोत का नाही? ते अशा पद्धतीने आपल्याला त्याला दाखवायचंय, कारण ते अडथळा आणत आहेत की परभणीत काय होतंय काय होतंय, आपली बदनामी करत आहेत चळवळीची. मी तुम्हाला पोलीस प्रशासनाला पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही जर बडे जास्त नाटकं केले तर तुम्हाला सुद्धा घरात घुसून मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे सुद्धा मला तुम्हाला इथे सांगायचं. आणि मी जास्त वेळ घेणार नाही, बरेच मान्यवर बोलणार आहेत. आपल्याला सर्वांना पुन्हा माझी एक नम्रपणे विनंती आहे की ज्यावेळेस माझ्या माता भगिनीला मारलं, कलेक्टर ऑफिसमध्ये घुसल्या, कलेक्टर साहेबांनी सुद्धा एकदम शांततेचा रोल घेतला. कलेक्टर साहेबांनी बाबासाहेबांचं संविधान वाचवण्यासाठी काही लोक आपले आक्रोश झाला होता, पण त्यांनी संयम घेतला आणि माझ्या सर्व माता भगिनीला बाहेर सुखरूप काढलं. त्या कलेक्टर साहेबांचं सुद्धा आपण स्वागत करायला पाहिजे, त्याला सुद्धा आपण धन्यवाद द्यायला पाहिजे. त्याच पद्धतीनं सर्व माझ्या माता भगिनींना विनंती आहे, तुमचा आक्रोश आहे पण आता आपण शांततेने घेऊ आणि शांततेने चलूया, एवढंच बोलतो आणि मी इथं थांबतो. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, संविधानाचा अमर रहे, अमर रहे.
अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी. या पोलिसांचं करायचं काय? या गांडू पोलीसवाल्यांचं करायचं काय? आणि या गांडू पोलीसवाल्यांचं करायचं काय? जय भीम.
धन्यवाद दादा. यानंतर मित्रांनो, आपण सर्व आंबेडकर चळवळीतले भीमसैनिक आहोत. या मैदान भीमसैनिक आहेत. या मैदानाच्या बाहेर जर कोणी काय जाऊन अनुचित प्रकार घडत असेल तर तो आपल्यापैकी भीमसैनिक नाही. मला एवढंच सांगायचंय, आपण सर्वजण बाबासाहेबाचे लेकर आहोत, तथागत गौतम बुद्धाच्या शांतीला मानणारे आहोत. त्या पद्धतीनं जिल्ह्याचे नेते आंबेडकर चळवळीचे जसं सांगतात तसं करूया. यानंतर आपल्या सर्वांना संबोधण्यासाठी मी आंबेडकर चळवळीचे नेते समाजभूषण आयुष्यमान आंबेडकरवादी नेते भीमराव दादा हत्तीअंबिरे यांना या ठिकाणी आमंत्रित करताय. जोरदार टाळ्या होतात त्यांच्यासाठी.